धनंजय मुंडे यांची पत्नी करुणा मुंडे यांनी मात्र पुन्हा एकदा धनंजय मुंडे यांच्यावर गंभीर आरोप केले आहेत. ते म्हणाले की करुणा मुंडेवरच प्रेम करणाऱ्याला वीस कोटी रुपयाची ऑफर देण्यात येणार होती, असं देखील यांनी धक्कादायक खुलासा केला आहे. तसंच धनंजय मुंडे आणि त्यांचे दलाल लोक कुणाला तरी राजी करण्यासाठी दलाली करत होते असं म्हणत करुणा मुंडेंनी कथित दलालांची नावे देखील घेतली आहेत. करुणा मुंडे म्हणाले की राज धानवट, पुरुषोत्तम केंद्रे, तेजस ठक्कर हे धनंजय मुंडेसाठी दलाली करतात. मला प्रेमात अडकून प्रेमात अडकून लग्न करणाऱ्याला वीस कोटी रुपये हेच लोक देणार होते. ही दलाल टीम धनंजय मुंडेंना मुली देखील पुरवतात असा धक्कादायक आरोप देखील यावेळी करण्यात आला आहे. करुणा मुंडे पुढे म्हणाल्या की धनवट आणि ठक्कर आणि केंद्रे या दलालामुळे धनंजय मुंडे मुंडेवर घरात बसण्याची वेळ आलेली आहे. तसंच सत्तावीस वर्षीय मी धनंजय मुंडेला मुलासारखं सांभाळ केला, पतीसारखं नाही, मुलासारखं सांभाळलं आहे. आज त्यानेच मला रस्त्यावर आणलं. आज केवळ मी त्याची गाडी आणली तर गदारोळ केला आहे, असं करुणा मुंडे यावेळी म्हणाल्या.